आज आपण करूया दही लावून चिकन करी. त्याच्यासाठी साहित्य आहे चिकन, दही, पुदिना आणि कोथिंबीर ते बारीक कापून घेतलेली आहे, लिंबू, हा आहे काश्मीरी मसाला, हा आहे मालवणी मसाला, हळद आणि मीठ. आता आपण त्याच्यामध्ये एक एक इंग्रेडियंट्स टाकून घेऊया. दही टाकूया थोडंसं, एक वाटी दही घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर आणि पुदिना. त्याच्यानंतर त्याच्यात टाकायचं थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडासा मालवणी मसाला आपल्या चवीनुसार आणि तिखटाप्रमाणे टाकायचं. हा थोडासा काश्मीरी लाल आणि थोडासा त्याच्यामध्ये लिंबू पिळूया. अर्धा लिंबू आपण त्याच्यामध्ये पिळून घेऊया. बी असेल ती काढून टाकायची आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे आता मिक्स करून झालं आहे. हे आता आपण मॅरिनेट करून ठेवूया अर्धा तास तरी. अर्धा तास मॅरिनेट करून ठेवल्याच्या नंतर आपण पुढची कृती बघूया. या मिश्रणात आपण आलं, लसूण आणि मिरची ही कुटून घेतली आणि ती पण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि लावून ठेवूया. तर आपण एक ग्रेव्ही करून घेऊया. त्याच्यासाठी थोडंसं तेल टाकूया आणि मग त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. दोन कांदे आहेत हे मोठे, हे टाकूया, चांगले भाजून घेऊया. कांदा थोडा भाजत आल्यावर आपण त्याच्यामध्ये टाकूया टोमॅटो. हे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो आहेत आणि हे काजू, 5-6 काजू आणि 2-3 बदाम टाकले आहेत मी त्याच्यामध्ये. आणि ही ग्रेव्ही भाजून घेतल्यावरती काय होतं की जे कच्चेपणा असतो तो त्याच्यातला निघून जातो. ह्या वाटणामध्ये आपण थोडेसे धने आणि ही बेडगी मिरची जी आपण कलरसाठी टाकतोय ती पण चांगली त्या मिश्रणात भाजून घ्यायची. थोडंसं जिरं आणि थोडीशी बडीशेप टाकतोय, पण आपण भाजून घेतोय. आता हे सगळं मिश्रण आपण थंड करून वाटून घेऊया आणि त्याची ग्रेव्ही करून घेऊया. आता आपण टाकूया कढईत थोडंसं तेल. तेल चांगलं गरम व्हायला द्यायचं आणि थोडंसं तूप टाकायचं, एकदम थोडंसं. त्याच्यानंतर ह्याच्यात टाकायचे आहेत खडे मसाले, चांगले भाजून द्यायचे. त्याच्यानंतर त्यात टाकायचा एक छोटा कांदा. कांदा थोडा लाल झाला की त्याच्यात टाकायचं आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट आणि थोडासा पुदिना आणि कोथिंबीर. तर ह्याच्यात टाकायचं मालवणी मसाला, काश्मीरी मिरची, हळद आणि थोडंसं हिंग. दुसरे कुठले मसाले टाकायची गरज नाही आहे, कारण काय आपल्या मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण जास्त असतं. आता आपण ह्याच्यामध्ये जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते टाकून चांगलं हलवून घेऊया. आता आपण ह्याला थोडा वेळ झाकून ठेवूया पाणी सुटेपर्यंत आणि मग नंतर त्याच्यामध्ये जे आपण वाटलेलं वाटण आहे ते घालून परत शिजवून घेऊया. आता हे थोडं शिजलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही पेस्ट टाकूया, जे आपण वाटण केलेलं ते टाकूया. चांगलं मिक्स करून घेऊया.
चिकन चांगलं शिजलं आहे, आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया त्याच्यामध्ये आणि ढवळून घेऊया. आपलं तयार आहे दही घालून हॉटेलसारखं चमचमीत चिकन.